Hello guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग आज आहे ना तेलातलं पिठलं बनवूया. जे हे पिठलं आहे ना शिर्डीला साईबाबांना नैवेद्य म्हणून अशा प्रकारचं पिठलं करतात. मी एकदा खाल्लं होतं म्हणून मी ते आज बनवलं होतं. चला तर मग त्यासाठी मी ते 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यांना साफ करून घेतलं. 4 ते 5 इथे मी सुकीवाली इथे लाल मिरची घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ती हिरवी मिरची पण घेऊ शकतात. ते हिरवी मिरचीच घालतात, पण मी ते लाल मिरची टाकून बनवणार होती. थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून, आणि वाटीभर इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ मी एवढा एकच वाटी वापरणार आहे, म्हणून मी तुमचा एकदम परफेक्ट अंदाज घ्यायचा आहे, म्हणजे तुमचं पिठलं खूप चवीला छान बनतं. नंतर कढाईमध्ये 2 चमचे इथं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्तीच टाकायचं आहे, तेलामुळे त्याला खूप छान टेस्ट येते, म्हणून तर त्याला तेलातलं पिठलं म्हणतात. मिक्सरच्या जारमध्ये लसूण आणि लाल मिरची आणि कोथिंबीरीच्या काड्या असतात त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत मिक्सरला लावून. खूप छान टेस्ट येते याच्यामुळे. नंतर कढाईमध्ये तेल गरम झालं की जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि आपण टाकून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं. ते तेलामध्ये चांगलं भाजलं गेलं असं सुंदर असा वास येतो याच्यावाला. तेलामध्ये तळलं गेलं की लगेच याच्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेले कांदे आणि कढीपत्ता घालायचा आहे. कांद्यांमुळे खूप छान टेस्ट येते. कांदे पण टाकले की लगेच इथे मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले कांदे पटकन तळले जातात आणि लवकर शिजतात. जास्त करून गुरुवारच्या दिवशी हा नैवेद्य दाखवला जातो, कारण गुरुवारी ना पिवळी खिचडी, कढी किंवा पिठलं असं काही दाखवलं जातं. मी 1 ते 2-3दा खाल्लेलं आहे तिथे, म्हणून मला एवढं माहिती होतं. कधी कधी आपण उपवास करतो ना तेव्हा पण उद्यापनाला साईबाबांना पिवळंच पदार्थ दाखवले जातात. कांदा पण तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा वास यायला लागला की लगेच आपण वाटीभर बेसन पीठ घेतलं होतं ते घ्यायचं आहे. तर पाणी न टाकता आधी बेसन पीठ टाकायचं आहे, नंतर आपण पाणी वापरणार आहोत. बेसन पीठ इथं तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे, खरपूस असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे. जे असं हाताला जरी लागलं तरी असं त्याला गरम आणि कुरकुरीत असं बेसन पीठ व्हायचं. तुम्हाला जर वाटलं नाही तर थोडं तेल कमी पडतं आहे पिठल्याला, तर तुम्ही इथं या स्टेजला थोडंसं तेल अजून टाकून शकता. पण जसं बर्फी करताना बेसन भाजून घेतो ना त्याच प्रकारे इथं असं कुरकुरीत आणि मोकमोकळं होईपर्यंत बेसन भाजून घ्यायचं आहे. कलरसाठी आणि टेस्टसाठी इथं परत मी तो अर्धा चमचा हळद टाकलेला आहे. तेलाच्या फोडणीमध्ये पण हळद टाकू शकतात, मी तर वरून टाकलेलं आहे. परत छान भाजून घ्यायचं आहे आणि मी लगेच साईडला थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं होतं. आता पाणी किती टाकायचं आहे, आपण जेवढं एक वाटी इथं बेसन घेतलं होतं तेवढं 2 वाटी इथं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं पातळ किंवा सुकं तुम्हाला जसं आवडतं ना तुम्ही ते इथं स्टेजला तुम्ही करू शकता. मी थोडंसं पातळसरच ठेवलेलं आहे, कारण ते जसं जसं शिजतं ना त्याचं पाणी ओढतं आणि ते पिठलं थोडंसं घट्टसर होत जातं, म्हणून पाणी थोडंसं एक्स्ट्राच टाकायचं आहे. आणि त्याला चमच्याने असं कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, नाहीतर त्याच्यामध्ये पूर्ण अशा गुटळ्या होतात.
आणि लो गॅसवरती त्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि वरून त्याला झाकून ठेवायचं आहे, नाहीतर ते उकळताना पूर्ण बाहेर उडतं आणि आपलं खालचा किचन पण खराब होतो. मी झाकून याला 5 ते 7 मिनटं मीडियम गॅसवरती उकळी काढून घेतली. नंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकली होती. गरम गरम पोळी, भाकरी किंवा भातसोबत पण पिठलं खूप छान लागतं. आठवतं आहे का आपल्याला शाळेमध्ये पिठलं भात भेटायचं? पिठलं बघून मला नेहमी शाळेचीच आठवण येते. त्या पिठलं भाताची चव खूप छान लागायची. नंतर हे पिठलं छान असं शिजलेलं आहे. मग इथं लगेच मी साईडला मस्त गरम गरम चपाती करून घेतल्या आणि सर्व केलं. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जराही आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला खूप सारा आणि माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. अजून रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच जाऊन चेक करा. या मग मस्त असं गरमागरम पिठलं, चपाती, कांदा आणि पापड घ्यायचा आहे खायला आणि एन्जॉय करायचं आहे. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye, enjoy.